Maharashtra मध्ये क्षयरोगाचं उच्चाटन करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल उचलण्यात आलं आहे. amravati महानगरपालिकेच्या अंतर्गत बडनेरा येथील मोदी रुग्णालयात राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रमांतर्गत मोफत एक्स-रे तपासणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेमुळे ग्रामीण भागातील नागरिकांना मोठा फायदा होत आहे.
राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत क्षयरोगाचं समूळ उच्चाटन करण्यासाठी आणि त्याचा प्रसार थांबविण्यासाठी बडनेरा येथील amravati महानगरपालिकेच्या मोदी रुग्णालयात एक विशेष मोहीम राबविली जात आहे. या मोहिमेअंतर्गत संशयित रुग्णांना मोफत एक्स-रे तपासणीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. ज्यांना क्षयरोगाची प्राथमिक लक्षणं जाणवत असतील अशा रुग्णांचे एक्स-रे काढून त्यांची तपासणी केली जात आहे. यासाठी मोदी रुग्णालयात हँडहेल्ड एक्स-रे मशीनची सोय करण्यात आली आहे. विशेषतः दर 10 ते 15 दिवसांनी बडनेरा येथील आठवडी बाजाराच्या दिवशी एक्स-रे टेक्निशियन वरिष्ठांच्या आदेशानुसार उपस्थित राहून रुग्णांची तपासणी करतात. यामुळे ग्रामीण भागातून येणाऱ्या रुग्णांना याचा विशेष लाभ घेता येतो. खासगी रुग्णालयांमध्ये या तपासणीसाठी जवळपास 400 रुपये आकारले जातात, पण मोदी रुग्णालयात ही तपासणी पूर्णपणे मोफत केली जात आहे. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजकुमार यांनी सिटी न्यूजचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांच्याशी बोलताना ही माहिती दिली. तर एक्स-रे टेक्निशियन हर्षल हरमकर यांनी सांगितलं की एक्स-रेचा रिपोर्टही रुग्णांना तात्काळ दिला जातो. रुग्णालयाच्या प्रशासनाच्या वतीने जास्तीत जास्त रुग्णांनी या मोहिमेचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं जात आहे.
बडनेरा येथील मोदी रुग्णालयात सुरू झालेल्या या मोफत एक्स-रे तपासणी मोहिमेमुळे क्षयरोगाच्या उच्चाटनाला नक्कीच गती मिळेल. नागरिकांनी या सुविधेचा लाभ घेऊन आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, हेच या मोहिमेचं खरं उद्दिष्ट आहे.